आता जे आपण बघतोय, साधारण किती गाय आहेत तुमच्याकडे?
गाई चार आहेत.
चार गाय आहेत. आता ही जी गाय आहेत ही विकत आणलेली गाय आहेत, बरोबर? तर तुम्ही जी हिस्ट्री आम्हाला सांगितली ती तुम्ही सांगा ना, म्हणजे कशा विकत आणल्या, कितीला आणल्या, काय?
ही आपण गाई 10 10 15 15 हजारला आणलेली आहेत.
10 हजाराला ही गाय?
ही 14 हजारला आणलेली आहे.
कोण विश्वास ठेवेल का? 14 हजाराला. काय म्हणजे 14 हजाराला एवढी स्वस्त कशी काय भेटली तुम्हाला?
गाई पाक वीक झाले होत्या.
पाक वीक झालेले. म्हणजे त्यांनी का बरं 14 हजाराला विकले होते?
ती एक खाटकाला जी दिली ते आपण त्यांच्याकडे घेतलेल्या.
म्हणजे ती खाटकाला म्हणजे कसाबाला विकले होते, म्हणजे कापण्यासाठी.
विकलेले होते. हा.
का बरं?
त्यांच्याकडे काय दूध बंद झालं त्यांचं.
दूध बंद झालं?
बंद झालं होतं.
हा, अजून काय प्रॉब्लेम होता?
पूर्ण गाभण नव्हत्या, काय नव्हतं.
गाब नव्हते. किती वर्ष खाली होते गाई?
गाई एक एक वर्ष होत्या खाली.
एक वर्ष. मग त्यांनी डॉक्टर हे बघितले होते?
सगळे ट्रीटमेंट करून करून.
म्हणजे सगळं करून थकले होते, डॉक्टर वगैरे सगळं मेडिकल औषध देऊन सगळे थकले होते. मग तुम्हाला काय म्हणजे कशी माहिती लागली ह्या गायांची?
मला ही म्हणजे आपण जवळच होता, आपण दूध वाढायला जातो ना तिथं.
बर बर हा.
तिथंच गोटा होता. त्यांनी खाटकाला ऐकल्यावर मी त्यांना मागितले, आपण पाळायला नाही घेतो म्हणून.
बर बर हा.
त्यांनी आपल्याला दिल्या.
म्हणजे तुम्ही कशाच्या भरवशा म्हणजे खाटकाला विकलेल्या काय?
हे मिल्क चार्जर आपल्याला पहिल्यांदा माहित होतं ना.
माहिती होतं.
हा, आपण पहिला गायींचा लॉट ऐकलाय.
कसा?
तीन गायींचा गाय 52,000ला तीन गाय आणल्या होत्या आपण.
52,000ला तीन गाय?
तीन गाई.
म्हणजे केवढ्याला गाय पडली एक?
गाय एक 12,000ला आणि दोन 15-15 हजारला.
बर.
ती गाय आपण 2.5 लाख रुपयाला गावात शिकले.
2.5 लाखाला?
हा, 2.5 लाख रुपये.
विश्वास ठेवेल का ह्याच्यावर कोण?
2.5 लाख रुपयाला आपली ती माणूस आहे समोर.
हा, म्हणजे 52,000च्या गायी डायरेक्ट गाबनं जाणाऱ्या, त्याला सगळं उपाय करून दमले.
उपाय करून याला घाल झाल्यावर आपण इकले.
आता ही जे सांगताय तुम्ही, ही शेतकऱ्याला विश्वास बसतोय का?
आपल्याला तर विश्वास आलाय म्हणून आपण कंटिन्यू वापरतो.
आता तुम्ही किती गायी गाब खाटकाच्या तावडीतनं वाचवलेत?
टोटल एक गाय सोडली तर सगळ्या गाई खटकाय दारात.
किती आहे ते?
तीन अन ही तीन, सहा गाई आहेत.
सहा गायी. म्हणजे साधारण तुम्ही सहा गायी अशा कापाय जाणाऱ्या गायी तुम्ही बर.
सहा गाई चार वासरं आहेत आतमध्ये. ती बी 10,000ला चार वासरं आणलेले.
10,000ला चार?
2,500ला एक.
2,500ला म्हणजे पाक सोडून दिलेली.
सोडून दिलेली.
आणि आज परिस्थिती काय आहे त्यांची?
आज गटात आहे ती आतमध्ये.
आता ही जी गाय आहे, आता ही बसलेली गाय तुमची, ही जी चमक, ह्या गायची चमक मला सांगा, आज 14,000ची गाय आहे.
ती 14,000 आणली.
असं कोण विश्वास ठेवलं ही गाय 14,000ची आहे? हा, आज त्या गायची किंमत किती आहे?
गेल्या त्याला 1,15,000ला मागितलं.
14,000ची गाय 1,15,000ला.
लाख रुपये निव्वळ, 1,01,000 रुपये.
1 लाख. मग तुम्ही मिल्क चार्जरवर किती खर्च केला असेल हो?
बघा की आपल्या 4 बादल्या उरल्या आतापर्यंत.
4 बकेट.
4 बादल्या.
4 बकेट किती पैसे झाले हो सर?
6,500 झाले.
6,500. आणि 6,500 खर्च करून उत्पन्न किती कमवलं तुम्ही?
6,500 अडीच ती तर ठोकळा 2.5 लाख 3 गाईंचं.
त्या ती ह्या 4 बकेटमध्ये जाते का?
एक गायची 1 लाख.
हां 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 4 बकेटमध्ये जाते ती.
ह्या
बर, 6,500च्या 4 बकेट,
ती 4 बकेट आहेत.
हा
त्यात पहिल्यांदा 52,000च्या गाई विकली 2.5 लाखाला, म्हणजे त्यात जवळपास 2 लाख रुपये.
हा हा.
आणि ह्या मागच्या गाईची जर किंमत काढली 14,000 घेतली होती 1,15,000, म्हणजे त्यात 1 लाख रुपये, जवळपास 3 लाख रुपयाचा निव्वळ, 6,500 मागं 3 लाख रुपये निव्वळ नफा.
हो.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात एका रुपयाला 10 रुपये, पण ह्याने किती रुपये केलं?
10
काय लोक म्हणते ती मिल्क चार्जर रिझल्ट नाही, काय सांगू इच्छित त्यांना?
नाही नाही नाही, तूप खाल्लं म्हणून रूप कधी येत नसते. हो हा, सातत्य ठेवलं पाहिजे.
त्याला सातत्य ठेवलं पाहिजे. बरोबर.
वा वा, बरोबर आहे.
एवढं महत्वाचं आपलं सातत्य.
आणि आता मला सांगा, जर तुम्हाला ही मिल्क चार्जर माहीत झालं नसतं तर आज काय पर
ती समोरची गाय बसलेली खाटकाला इकालो तुम्हीच.
तुम्हीच विकाल.
बर, म्हणजे तुमच्या स्वतःचे
मीच इकालो होतो. इतका अब्दुल होतो त्याला ट्रीटमेंट करून करून दमलो होतो.
किती खर्च झाला ट्रीटमेंट करायला?
ट्रीटमेंट करायला कमीत कमी माझं 10-12 हजार रुपये गेला असतील.
12,000. तरी गाब गेली नाही.
गाय गाबडली होती, परत गाबच जाईना 6-7 महिने.
बर. हा,
हा, ते चालू केलं, दुसऱ्या पुढ्याला तर गाय गाब राहील.
मग ती गाय गाब गेल्यामुळे पुन्हा तुम्ही सगळ्या खाटकाच्या गाय म्हणजे पुन्हा विकत घेऊन खाटकाच्या गाय,
सगळ्या गायींना चालू केलं, विकत घेऊन चालू केलं. हा हा, त्यात वाढला माझा.
तुमचा कॉन्फिडन्स वाढला.
म्हणजे तुम्हाला पहिल्या रिझल्टमुळे तुम्ही एवढ्या गायांचं प्राण वाचवलं.
हा, ह्या गायीमुळे. हा,
काय वाटतं तुम्हाला एखादं मिल्क चार्जर जर असं सगळ्या शेतकऱ्यांनी जर वापरलं तर काय होईल?
वापरलं तर क्वालिटी तर एक नंबर लागणार. हो, क्वालिटी ती रेकॉर्ड ती मशीनच हँग पडते आपली.
काय आपली काय क्वालिटी लागते? हा,
हा बर,
हा, ती लावतच नाही चेअरमन आपला,
का बरं?
पॅटर्न SM.
Fat नाही लावत नाही, ती सोडून देते भाऊ.
म्हणजे मिशनच बंद पडती लावली का? किती फॅट लागते?
लावली मशीन बद्दल बघा की 11 SNF लागते.
काय बोलताय?
हा,
लावा लावा लावा,
म्हशीचा बी नसतो की राव, 9 0 6 0 असतं म्हशीला.
11 SNF. म्हशीचा नाही एवढा. डायरेक्ट चेअरमन म्हणतोय काय तर घालून आणतो काही, कधी बी आज आपल्या दूध काढून न्याज म्हणलं.
हा बर, मग चेअरमनचा सुद्धा विश्वास बसत नाही
हा, विश्वास बसत नाही.
ना. आणि फॅट किती लागतंय?
फॅट बघा की 8.4 8.6 पर्यंत जात.
8
बर, म्हशीचंच फॅट.
एवढं फॅट लागते.
म्हणजे आता जर हे तुम्ही सांगितलं तर लोक म्हणतील का नाही तुम्हाला किती पैसे दिलेत बोलायला? <laughs>
पैशाचा विषय नाही, क्लिअर आहे.
हा
डेअरीवर जायचं, क्वालिटी चेक करायची.
हा
हा, एवढं आपलं बा कधीच आपलं 3-5 8-5 खाली भावा झाला नाही.
हा
क्वालिटी झाली ना. ताणी जर गाय असली, ही ताणी गाय तरी बी आता काल बघा लागले 4.2 8.4 SNF लागले ताण्या गाई.
हा, ताण्या गायचं. लोक म्हणते ती की एवढी पावडर आहे.
त्यानं काय व्हायचं?
नाही नाही, रिझल्ट तसा त्याचा.
हा, मला ओके, आता मला सांगा, पहिलं शेण कसं होतं?
शेण लय पातळ होतं.
हा, आणि आता?
घट्टमुट पवटे नुसते.
आता जर बघितलं आपण तर पूर्ण अशी घटमुट पोहते.
घट्ट.
हा.
हा?
पवटीचं.
आता मला सांगा, तुम्ही जी ही एवढ्या गाया जी खाटकाला वाचवल्या, या त्यांचा जीव वाचवला, काय वाटतं हो तुम्हाला एकंदरीत?
अजून आपल्याला 10 गाय आणायची.
10 गाई?
हा.
बर.
ओके, तुम्हाला कोण खत, आपले औषध, मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून देतं?
चार्जर आपलं ही ह्यांच्याकडनं आणले डोस.
ओके, आता ह्यांच्याकडे आणता तुम्ही. Yes sir.
म्हणजे
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रसाद धनंजय सुरवसे. माझा मोबाईल नंबर आहे 9075904777.
ओके.
मोहोळमध्ये आपलं सॉईल चार्जरचं शॉप आहे.
ओके, धन्यवाद.